नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 24 jully. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढणार आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी वाऱ्यासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळपर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. अतिशय महत्त्वाची आणि आत्ताची अपडेट आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचा जो काही पूर्व भाग आहे या परिसरामध्ये आजही जोरदार वारे आपल्याला बघायला मिळणार आहे. ताशी 15 ते 35 या किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. त्यामुळे या वाऱ्यामध्ये हलका पाऊस आपल्याला ठिकठिकाणी बघायला मिळेल. काही ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सोलापूर आणि आसपासच्या परिसरामध्ये, लातूर, धाराशिव हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. तसेच पुणे, सातारा, सांगलीचा जो काही पश्चिम भाग आहे, पश्चिम भागामध्ये मित्रांनो पावसाचा जोर आजही जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस या पट्ट्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता काही ठिकाणी आहे. कोकण विभागामध्ये पावसाचा जोर दुपारी आणि दुपारनंतर कायम राहणार आहे. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. रिमझिम पावसाची शक्यता आहे. तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर आपल्याला जास्त बघायला मिळेल. मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला घाटमाथ्याच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील मित्रांनो त्र्यंबकेश्वर, इगतपुरी वगैरे या परिसरामध्ये पावसाचा जोर दुपारनंतर देखील कायम राहील. हलक्या मध्यम पावसाची शक्यता, घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. त्याचबरोबर मित्रांनो उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम पट्टा, नवापूर, अहो वगैरे या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या परिसरामध्ये हलक्या रिमझिम पावसाची शक्यता आहे. काही काही ठिकाणी किंवा अधूनमधून काही काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. नाशिकच्या पश्चिम पूर्व भागामध्ये, पूर्व भागातील आपण स्क्रीनवर बघू शकता येवला, इकडं मनमाड, वैजापूर वगैरे हा पट्टा या परिसरामध्ये हलक्या रिमझिम पावसाची शक्यता आहे. वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही काही ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला काही काही भागामध्ये बघायला मिळेल. या व्यतिरिक्त मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव बहुतांश भागामध्ये झाकाळलेलं ढगाळ वातावरण राहील. हलक्या पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यात मित्रांनो वारे जे आहे ते काही काही भागामध्ये आपल्याला बघायला मिळतील. ताशी 15 ते 25 किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका पाऊस मराठवाड्यात देखील बघायला मिळू शकतो. उत्तर भागामध्ये जसं की सिल्लोड, चिखली, कन्नड वगैरे या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता.
आज मित्रांनो विदर्भामध्ये पावसाचा जोर दुपारनंतर देखील कायम राहणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी आहे. त्यामध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीला अलर्ट आहे. या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. कापसी, कंकेर, चंद्रपूर, चंद्रपूरचा आसपासचा परिसर, गडचिरोली, गडचिरोलीचा आसपासचा भाग, तसेच इकडे नागपूर, गोंदिया वगैरे या भागांमध्ये देखील मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. अंबागड चौकी, देसाईगंज, उमरेड, कोंडाली, नागपूरचा आसपासचा परिसर, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. अमरावती विभागामध्ये अमरावती आणि अकोला या भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस बघायला मिळेल. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम आणि यवतमाळमध्ये देखील हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. तसेच नागपूर विभागामध्ये मुख्यत्वे करून पूर्व भागामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त प्रमाणात राहील. तसेच इतरत्र बहुतांश भागामध्ये जरी बहुतांश ठिकाणी पावसाचे वातावरण असले तरी पण हलक्या मध्यम रिमझिम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत सर्वाधिक जो पावसाचा जोर राहणार आहे तो कोकणपट्टा आणि पूर्व विदर्भ या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्र बहुतांश ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. काही भागामध्ये मुख्यत्वे करून पुणे विभाग आणि अहिल्यानगर या भागांमध्ये वारे बघायला मिळतील. वाऱ्यासह काही ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.